नमस्कार मंडळी. आधी अल्प परिचय आणि खूप छान मगाशी शब्द वापरला स्वल्प परिचय, स्व आणि अल्प एकत्र करणं. आज मी एकत्रीकरणावरच बोलणार आहे, तेव्हा तो स्वल्प शब्दसुद्धा मला फार आवडला मंडळी. अगदी अल्प परिचय करून देते. नृत्य, नाट्य, अभिनय, निवेदन ह्या सगळ्या गोष्टी करत असताना हर्षदा बोरकर या नावाच्या आधी ह भ प लागावं अशी मनात इच्छा होती आणि असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी असं म्हणता म्हणता ऑनलाईन kirtanvishwa दारात एका क्लिकवर क्लिक झालं, क्लिक केलं, पूर्ण पैसे भरून, फी भरून, नाव कट होता कामा नये, पूर्ण पैसे भरून नाव नोंदवलं आणि ह भ हरिभक्त मी होतेच, पण प्रशिक्षणातला प लागायचा बाकी होता आणि गुरुजींमुळे ते प्रशिक्षण लाभतंय. अभंगाच्या निरूपणासाठी मात्र पहिल्यांदाच उभी आहे, त्यामुळे जे काय बोलीन ते गोड मानून घ्यावं. प्रसाद आपण गोडच मानतो, मुखातून येणार परमेश्वराचंच नाव आहे, आपण सगळे गोड मानून घ्याल ही खात्री आहे. व्यक्तिमत्वाची थोडी दुसरी बाजू सांगायची आहे, कारण गुरुजींनी एक दृष्टिकोन दिला आहे की मी kirtan करीन, शिकीन, कुणासाठी कशासाठी हे माझं मला आधी भान आलं पाहिजे, तर मी लोकांना जागृत करीन. मला भान आलेलं आहे काही बाबतीत असं की मी जे सामाजिक कार्य करते, एक बाजू आहे ती मी मतिमंद मुलांकरता काम करते आणि दुसरी बाजू आहे तिथे मी रत्नाकर मतकरींनी प्रेरित केलेला वंचितांचा रंगमंच चालवते. म्हणजे कुठेतरी अभाव आहे बुद्धीचा आणि कुठेतरी अभाव आहे आर्थिकतेचा, आणि आपल्याकडे मात्र हा कुठलाही अभाव नाही. तेव्हा आपण एक प्रभाव या सगळ्या समाजावर टाकू शकतो का, हा एक प्रयत्न या निमित्ताने करायचा आहे. आणि सतत सगळ्या अभंगांमधून आपल्यापर्यंत पोचलेला अहंभाव सोडण्याचा एक निर्णय सातत्याने मनाशी करायचा आहे. आणि त्याकरता आज सगळी आधीची सहा सादरीकरणं फार उपयोगी पडली की अरे आपल्यापेक्षा काय मोठे लोक आहेत. एकेकांची ओळख ऐकल्यावर पाठीला घाम चिकटला होता की अरे मी माझ्या ओळखीत आता माझं शिक्षण सांगतच नाही, तर शिक्षण नाही सांगायचंय.
पण जे घेतलेले अनुभव आहेत ते तुमच्यापर्यंत खूप मनापासून पोचवायचेत म्हणून उभी आहे. मी रत्नाकर मतकरींसोबत वंचितांचा रंगमंचचं काम करते तेव्हा ती संस्था आहे समता विचार प्रसारक संस्था. आणि गुरुजींनी फार हरिपाठातला एक सुंदर शब्द खूप चपखल आपल्यापर्यंत पोचवला आहे, ते म्हणजे कळणे आणि आकळणे. मला समता विचार प्रसारक संस्थेचं कार्य आकळून मी घेतल्यामुळे आज निवडलेला अभंग चोखोबा महाराजांचा आहे. तेव्हा आज प्रस्तुत निवेदनासाठी, सेवेसाठी अभंग निवडलेला आहे तो चोखोबा महाराजांचा आहे. आणि माझी सखी स्मितासारखंच बाकी बकबक सगळी करीन, पण जेव्हा सूर लावायची वेळ येते तेव्हा कुठला आतला असूर बाहेर येतो माहीत नाही. बघा काय कसं जमतंय. भेदाभेद कर्म, भेदाभेद कर्म, नकळे त्याचे वर्म. भेदाभेद कर्म नकळे त्याचे वर्म. वाउगाची श्रम वाहता जगी, वाउगाची श्रम वाहता जगी. नामासारखा मंत्र नाही त्रिभुवनी, नामासारखा मंत्र नाही त्रिभुवनी. पाप ताप नयनी न पडेची, पाप ताप नयनी न पडेची. वेदांचा अनुभव शास्त्रांचा अनुवाद, वेदांचा अनुभव शास्त्रांचा अनुवाद. नामची गोविंद एक पुरे, नामची गोविंद एक पुरे. चोखा म्हणे मज काहीच न कळे, चोखा म्हणे मज काहीच न कळे. विठ्ठलाचे बळे नाम घेतो, विठ्ठलाचे बळे नाम घेतो, विठ्ठलाचे बळे नाम घे.
भेदाभेद, स्पृश्य अस्पृश्यता या सगळ्यांनी खूप अवहेलना चोखोबांनी संपूर्ण आयुष्यभर भोगली आहे. हे विषमतेची टोचणी इतकी खोलवर चोखोबांना लागली होती, जर आपण चोखोबांच्या रचना पाहिल्यात तर हा खेद आपल्याला लक्षात येईल. सधन, सुशिक्षित, सुसंस्कृत म्हणवणाऱ्या या लोकांना आपण सारे हरीची लेकरं आहोत हे वर्म कसं लक्षात येत नाहीये ह्याचा फार विषाद चोखोबांना होता, खेद त्यांना वाटत होता. जगत माऊली आपल्या लेकरांमध्ये भेदाभेद करेल का? नाही. पण आम्ही सर्वज्ञ या अहमभावात आपण एक समाज रचना, एक समाज व्यवस्था आखली आणि मग वर्णानुसार, रंगानुसार, शिक्षणानुसार, जातीनुसार, लिंगानुसार प्रत्येकाशी वेगवेगळा व्यवहार करायचा. केवढे निरर्थक श्रम आहेत ते. वा उगाची श्रम वाहता जगी. चोखोबांसारखे जे महार समाजाचे लोक होते त्यांना कायमच शिक्षणापासून, देवदर्शनापासून, म्हणजे एकूणच उन्नतीपासून वंचित ठेवलं गेलं होतं. पण चोखोबांना हे मर्म कळलं होतं की परमेश्वराला जर आपलंसं करून घेण्याचं असेल आणि आपण परमेश्वराचं व्हायचं असेल तर कुठली पदवी, बिरुद, सधनता या कशाची गरज नाही आहे. नामापरता मंत्र नाही त्रिभुवनी. जर मी शुद्ध भावानी, शुद्ध मनानी आणि शुद्ध हेतूनी जर नाम घेतलं तर मी परमेश्वराचा होऊन राहणार आहे. आणि आपल्या संतांनी तुम्ही बघितलं असेल, बघा नीट ऐका, तर नामापासून ही विषमता दूर ठेवली आहे. म्हणजे काय? सावळ्या हरीला म्हणता पांडुरंग, सावळ्या हरीला म्हणता पांडुरंग, निवळला भेद जात पंथ. सावळा काळा सावळा सुंदर ते ध्यान, असे काळी शार मूर्ती आपल्या समोर उभी राहते आणि आपण म्हणतो पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. अवघा रंग एक झाला. चोखोबांना काय वाटतंय? अरे तुम्ही सावळ्या हरीला जेव्हा पांडुरंग म्हणताय आणि आबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा पांडुरंग. तुम्ही मला कितीही तुमचं नाही म्हणा, सवर्ण नाही म्हणा, सजातीय नाही म्हणा, पण माझा पांडुरंग. ही जी बिलॉंगिंगनेस, आपलेपणाची भावना आहे. नाथाच्या घरी नाचतोय, माझ्या घरी येणार नाही पांडुरंग कदाचित, पण जो नाचतोय ना तो माझा आहे. ही भावना ही कुठून येते?
आतून येते. तेव्हा अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, ही सर्वांनी अजरामर करून ठेवलेली रचना आज दिग्गज संगीतकार, गायक, नर्तक, नाटककार, कलाकार सगळ्यांना वाटतं ही रचना मी स्वीकारावी आणि माझ्या प्रतिभेचे कळस त्याच्यावर चढवावे. असा भक्तीचा एक रंग झालेला आहे, भक्तिरंग. आणि खरंच मग चोखोबांची इच्छा पूर्ण झाली आहे, अवघा रंग एक झालाय. आपल्याला असं वाटतं की ते जातपात, स्पृश्य अस्पृश्य वगैरे ते सगळे जुन्या काळी होतं, आता काही असं नसतं. पण आज प्रवासात येताना गाडीतच आमच्या शेजारी एक बाई होत्या, छान सुखवस्तू गोरेटल्या, माझ्यासारख्याच अशा तब्येतीने, आणि असं मोठं कुंकू, आंबाडा, गजरा लावलेल्या. आणि हा विषय चालू होता, काय विषयावर आज बोलणार आहोत. अय्या काय हे तुम्ही आता सांगणार आहात, असं आता नाहीच आहे आमच्याकडे, तर मुळीच नाही. आमच्याकडे सुद्धा बघा ती कष्ट करणारी सगळी लोकं, गडी माणसं, यांना आम्ही असं नाही वागवत. त्यांचे कष्ट लक्षात घेऊन आम्ही रोज त्यांना चहा, नाश्ता, घरात जे काही उरलं असेल ना सगळं मी त्यांना देते. आणि एवढंच काय, मी त्यांच्यासाठी वेगळ्या अशा प्लास्टिकच्या अशा ताटल्या, प्लास्टिकचे कप आणले, त्याच्यातच मी त्यांना देते. आता नाही बाई असं काही मागत कोणी. आणि हे बघा, आपण एवढं छान खातो की नाही, त्यांना कुठे मिळतंय चांगलं चुंगलं खायला. मग दिलं आपल्याला उरलेलं तर त्यांना समाधान आणि आपल्याला पुण्य. म्हणजे मी तर गोंधळात पडलेच ते सगळं ऐकल्यावर, पण माझी खात्री आहे की पांडुरंग सुद्धा गोंधळात पडलेला आहे की या बाईला कुठलं पुण्य द्यावं, प्लास्टिकचं का शिळं. बोला विठ्ठल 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 विठ्ठल. मंडळी, वेदांचा अभ्यास केला, शास्त्रांचा अनुवाद केला, हे सगळं आकळून घेतलं तर सार काय आहे? नामची गोविंद, एक गोविंद आहे. सगळ्यांमध्ये गोविंद पाहायची दृष्टी त्या महार चोखोबाला लाभली. आपल्याला कधी लाभणार? आपण जर वारीत गेलो तर आपल्याला कळेल सगळ्यांकडे एका नजरेने पाहिलं जातं, सगळ्यांकडे. ज्ञानोबा तुकोबा चोखोबा सगोत्र, ज्ञानोबा तुकोबा चोखोबा सगोत्र, वारकरी सारे माऊलीच मात्र. आपलं गोत्र कुठलं असतं वारीमध्ये? हरिगोत्र. आपली जात कुठली असते? माऊलीची. आपला धर्म कुठला असतो? भक्तीचा. आपण सगळे माऊली माऊली एकमेकांना भेटल्यावर पाया पडतात, गळा भेट घेतात, हे सगळं होतं कारण कारण वारीमध्ये सगळे एक एका दिशेने एका ओघाने जात असतात. तेव्हा वारीचा अनुभव ज्या कोणी जर घेतला नसेल तर त्यांनी जरूर घ्यावा, कारण चोखोबांना जिथे तो भेदभाव विरघळून टाकावासा वाटला ते ह्या वारीचा संपूर्ण वारसा, वारीचा जो संप्रदाय आहे तो सगळा हा जेव्हा संत मंडळींनी सुरू केला त्यांच्यामुळे हा आत्ता इथपर्यंत आलेला आहे. वारीत जे जे गेलेत त्यांना हे जाणवलं असेल. चोखोबांना समोर जाताना देवळात जाऊन प्रत्यक्ष विठोबाचं दर्शन घ्यायला परवानगी नव्हती. आपण आज सरळ जातो. आपल्याला आता कुठेही जायचं असेल तर प्रवेश मार्गावर थांबायला लागतं, तपासणी करावी लागते, आपले खिसे, आपल्या पिशव्या आणि आता आपलं तापमान हे पाहायला लागतं. पण हे आजचं नाही आहे बरं का मंडळी. वारी सुरू झाली तेव्हापासूनची ही तपासणी आहे. कशी? पंढरपूरच्या पवित्र भूमीवर पाय ठेवायच्या आधी, पंढरपूर वेसेच्या आधी गोपाळपुरात करावं लागतं सगळ्या वारकऱ्यांना काल्याचं kirtan. कसला काला? काला विषमतेचा सर्व कालवती, मुखी समतेचा घास भरविती. ही समता आहे ती आंतरबाह्य आपल्याला शुद्धीकरण करते. ती समता आपलं सॅनिटायझर आहे. ते जर लावलं असेल तुम्ही तरच तुम्हाला पंढरपुरात एंट्री आहे, चंद्रभागेत स्नान आहे आणि पांडुरंगाचं दर्शन आहे. नव्हती परवानगी, नव्हती परवानगी चोखोबांना, पण चोखोबांनी आपल्या समाधीसाठी सुद्धा जी जागा निवडली आहे ना, ती कायम आयुष्यभर त्यांना जी मिळाली ती पायरीचीच जागा. नामदेवाने सांगितलं मला पायरीचं स्थान दे विठोबा तुझ्याशी, आणि चोखोबांना त्याच नामदेवांच्या शेजारी समाधीचं भाग्य लाभलेलं आहे. आपण त्या पायरीचं आणि समाधीचं दर्शन घेऊन मगच विठोबाचं दर्शन घ्यायला जातो. जाताना फक्त एकच सांगीन, जे वारीत जातात त्यांनी नेम सोडू नका, जे वारीत गेले नाहीत त्यांनी आवर्जून जा, आणि जे वारीत गेले त्यांनी पुन्हा पुन्हा तो अनुभव घ्या. राव रंक सान थोर जमती आमाप, वारीच्या गर्दीला समता उशाप. बोला विठ्ठल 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 विठ्ठल.